नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आज मी इथे ठेच्यातील वाम मच्छी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथे वाम मच्छी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. अर्धा इथे लिंबू घेतलेला आहे आणि तो आता इथे मच्छीमध्ये मी पिळून घेत आहे. एक चमचा इथे मी मीठ घालणार आहे आणि दोन छोटे चमचे भरून आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मच्छीला हे सर्व हळद, मीठ आणि लिंबू व्यवस्थित लागलं पाहिजे असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी हे झाकण ठेवून झाकून द्यायचं आहे. तर हे आपलं तयार झाल्यानंतर आपल्याला इथे वाटणची तयारी करून घ्यायची आहे. वाटणसाठी मी इथे एक इंच आल्याचा तुकडा, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या, तर तेवढ्याच मिरच्या आणि दोन छोटे साईजचे टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एवढंच आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि याला आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे देखील आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्धा लिंबू वाटण तयार करत असताना देखील मी इथे पिळून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. या पद्धतीचे इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. ठेचा आपला इथे तयार आहे. कढई मी तापवून घेतलेली आहे आणि दोन पळ्या इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे गरम झालेलं आहे आणि तयार केलेला ठेचा मी इथे तेलामध्ये घालून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे. मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं ठेचा परतून झाल्यानंतर याचा रंगही बदलतो आणि कच्चापणाही निघून जातो. तर आता इथे एक मोठा चमचा भरून धना पावडर घातलेला आहे. धना पावडर देखील आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर इथे छोटा चमचा भरून गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. नंतर जी मच्छी आपण वाम मच्छी तयार केलेली होती हळद मीठ लावून, ती इथे आपल्याला या वाटणमध्ये ठेच्यामध्ये घालून छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून इथे मी याची वाफ काढून घेणार आहे. तर पाच मिनिटानंतर आता हे झाकण आहे. झाकण उघडल्यानंतर जी मच्छीचे पीस आहेत ते आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील असे पलटून घ्यायचे आहेत.
आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. तर एक ते दीड ग्लास मी इथे गरम पाणी घातलेलं आहे आणि पंधरा मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेतलेला आहे. पंधरा मिनिटानंतर आपली भाजी वाम मच्छीची इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. तर इथे आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे. तयार आहे ठेच्यातील वाम मच्छी. जर तुम्हाला रसा नसेल बनवायचा तर सुकी देखील खूप चवीला मस्त बनते. सुकी देखील आपण ठेच्यातील बनवू शकतो, खूप छान लागते. तर ठेच्यातली ही वाम मच्छीची भाजी अगदी सोपी आणि सहज आहे, कुणीही करू शकेल एवढी सोपी ही भाजी आहे. दिसायला जेवढी ही चमचमीत आहे तर खायला तशी झणझणीत देखील आहे आणि करायला तर खूपच सोपी ही रेसिपी आहे. तर वाम मच्छीची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद. वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून आभारी आहे.